इशारा आलाय, let's play. पहिला चेंडू घेऊन सज्ज होतील गोलंदाज रोहित. विकास जाधव ऑन स्ट्राईक. पहिला चेंडू स्लॉग स्वीप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत लॉंग लेग स्क्वेअर लेगच्या दरम्यान एक धाव प्राप्त केली जाईल. चांगलं क्षेत्ररक्षण ऋषी होते चेंडू खाली, ज्या प्रकारे आपल्या उजव्या बाजूला धावत जात असताना हा प्रयत्न केलाय. देवी काळेश्वरी चषक 2024 मधील काय चित्तथरारक सामना आपल्याला पाहायला मिळाला. अक्षय सोंडकर ज्या प्रकारे आज मात्र हे नाव चर्चेमध्ये असेल. कट करण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर कट होतोय, सरळ जाईल यष्टीरक्षक चंदू गाडगे यांच्या हातामध्ये डॉट बॉल. दुसऱ्या फेरीतील हा सामना आपण पाहतोय. एका बाजूला टीम JMCC Kumte, विपक्ष टीम Hatlot. ड्राईव्ह ऑफ ड्राईव्हचा फटका मिडॉन आहे 30 वर्तुळाच्या आतमध्ये एक धाव मात्र घेतली जाईल. फलंदाज विकास जाधव आणि सूरज जाधव यांच्या माध्यमातून टीमची धावसंख्या धावफलकावर 3 धावा, माफ करा 2 धावा. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक प्रगतीपथावर असताना गोलंदाज रोहित विकेट करण्याचा प्रयत्न, यष्टी रक्षण चांगलं झालंय, अगदी फलंदाजाला जागेवर उभं ठेवलंय. चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करत असताना रोहित या षटकामध्ये 4 चेंडूमध्ये अवघ्या 2 धावा खर्च केल्यात. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक मार्गस्थ असताना backward point, point, extra cover, mid off, mid on, backward square leg, 30 वर्तुळाच्या आतमध्ये आणि 2 क्षेत्ररक्षक आपण पाहतोय लॉंग ऑनला तैनात केलाय आणि मिड विकेट काऊ कॉर्नरच्या दरम्यान एक क्षेत्ररक्षक तैनात केलाय टीम Hatlot संघाने. पहिल्या सामन्यामध्ये दोन्ही संघांनी विजय प्राप्त केलाय आणि फक्त विजयच प्राप्त नाही केला तर टीम JMCC कुमटेने 68 धावा ठोकल्या होत्या आणि दुसऱ्या सामन्यामध्ये अगदी त्यानंतरच्या सामन्यामध्ये हातलोटने 72 धावा केल्या होत्या. या सामन्यामध्ये दोन्ही सर्वोत्तम ज्यांची फलंदाजी आहे त्या संघांच्या दरम्यानची लढत आपण पाहतोय, कारण दोघांनाही हा विक्रम मात्र आपल्या नावावरती दुसऱ्या सामन्यामध्ये विजय प्राप्त करून करण्याचा प्रस्थापित केला जाईल का हे पाहायचं आहे. 2 चेंडू शेष, विकेट करण्याचा प्रयत्न, बॅटच्या स्टिकर एंडला फटका लागलाय, बॅकवर्ड पॉईंटला अगदी गोशांकी क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होईल, एक धाव प्राप्त होईल, एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. आणि पहिल्या षटकामध्ये ज्या प्रकारे गोलंदाजी केली रोहित यांनी अवघ्या 3 धावा खर्च केल्या, त्या 5 चेंडूचा खेळ समाप्त झालाय. शेवटच्या चेंडूवर आक्रमण करण्याचा प्रयत्न असेल विकास जाधव यांचा. विकास जाधव ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, ऑफ ड्रा अगदी एक्स्ट्रा कव्हरला चेंडू मार्गस्थ होईल. नक्कीच शेवट स्वतःकडे ठेवतील स्ट्राईक. शेवटच्या चेंडूवर एक धाव प्राप्त होईल. टीमची धावसंख्या धावफलकावर बिनगडी बाद 4, टीम JMCC Kumte.
ज्या प्रकारे या सामन्याची सुरुवात झाली, दोन्ही संघ पहिला विजय प्राप्त केल्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेत आणि दुसऱ्या फेरीमध्ये कसा खेळ करतील, कारण दोघांनी देखील विजय प्राप्त केला आहे. आता एकाला मात्र आपली विजयी परंपरा कायम जपायची आहे, कारण ज्या प्रकारे गावडोशी KUCCने कमी धावसंख्येचा बचाव करत असताना खेळ केला, जरूर पराभव पत्करावा लागला, कारण शेवट एक चुकीचा चेंडू आणि सामन्याच्या बाहेर फेकले गेले, परंतु त्यांनी प्रयत्न चांगले केले. क्रिकेट असो तो आयुष्य, तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते. गोलंदाजीसाठी षटक क्रमांक 2 यश मोरे. यश मोरे पहिला चेंडू शॉर्ट ऑफ लेनचा ऑन साईडला बॅकवर्ड स्क्वेअर लेग आहे, एक धाव पूर्ण केली जाईल. दुहेरीचा प्रयत्न केलाय, दुहेरीचा प्रयत्न झाला, फेकी यष्टीरक्षकाच्या दिशेने. अगदी डायरेक्ट हिट जर झाला असता तर चित्र मात्र वेगळं असतं. डीपला तैनात होते क्षेत्ररक्षक. ज्या प्रकारे रोहित चांगलं क्षेत्ररक्षण जरूर केलं, परंतु 2 धावा घेण्यापासून रोखू शकले नाहीयेत. या 2 धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर आपण पाहतोय. बिनगडी बाद 6 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना गोलंदाज यश मोरे.
JMCC Kumthe संघाची धावसंख्या या ठिकाणी पाहतोय आपण 7. लॉफ्ट करायचं होतं. गोलंदाज यश चांगली गोलंदाजी करतोय. यश मोरे आपल्या वेगाने या ठिकाणी दाबून ठेवले पूर्णपणे फलंदाजाला. विकास जाधव संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर 7 धावेवरती अजूनही स्थिरावलेली आहे. चांगली कामगिरी करावी लागेल आपल्या संघासाठी. या ठिकाणी फटका फसला जातोय आणि फलंदाजाला मात्र माघारी परतावं लागतंय. विकेटचं रूपांतर विकास जाधव सारखा आक्रमक फलंदाज या ठिकाणी तंबूच्या दिशेने जाताना पाहायला मिळतोय. ॲक्शन रिप्ले मध्ये जर का पाहायचं झालं, यश मोरेचा वेग मात्र या ठिकाणी आवरता आला नाही. चांगला चेंडू होता, बॅटची कडा लागते, इनसाइड एज आणि यष्ट्यांचा वेध घेतला जातोय. पहिल्या विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. फलंदाज माघारी परततोय. 7-1 गडी बाद. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी पाहावं लागेल. JMCC Kumte विनंती असेल आपण आपला एक अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती उपस्थित करायचे, रिक्वेस्ट असेल तुम्हाला. नवीन बॅट्समन सागर मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतोय. लॉफ्ट करायचं होतं परंतु डी झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल करतोय. एक सिंगल त्या ठिकाणी भेटेल. शेवटचा चेंडू असेल, संघाची धावसंख्या 8. लॉफ्ट केलं जाते परंतु हवेत होता चेंडू, पुन्हा एकदा डी झोन मध्ये. संघाची धावसंख्या 9, 2 षटकांअखेरीस अजूनही 12 चेंडू आहेत. 12 चेंडूंमध्ये चांगली कामगिरी करावी लागेल, कारण संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर फक्त 9 धावसंख्या स्कोअर कार्डवरती पाहतोय. संघाच्या धावसंख्येचा ग्राफ जर का चांगला बनवायचा असेल, एक चांगलं आव्हान प्रतिस्पर्धी टीम समोर जर का ठेवायचं असेल, चॅलेंजेबल मॅच जर का करायची असेल तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी चांगली फलंदाजी करावी लागेल. शेवटचे निर्णायक 12 चेंडू आहेत. तिसरे षटक हाताळण्यासाठी नवीन गोलंदाज या ठिकाणी आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती इन एट 3च्या पोझिशनवर सुजित मोरे. पहिला चेंडू स्विंग अँड मिस या ठिकाणी पाहायला भेटला. यष्टी रक्षकाच्या हातामध्ये अत्यंत चतुराईने.
पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, अपील केलं जातंय, माघारी परतावा लागते. विकेटचं पतन होते. दुसऱ्या सूरज जाधव या ठिकाणी माघारी परतताना पाहायला मिळतील. स्टेप इन करण्याचा प्रयत्न होता, स्टेप आउट झाले थोडेसे जास्त बाहेर. स्विंग अँड मिस, बॅटची आउटसाइड एज होती वाटतं, कारण अपील केले जाते यष्टीरक्षकामार्फत. हरकत नाहीये, विकेटचं परिवर्तन होते. 9-2 गड्यांच्या मोबदल्यात. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी आपण पाहतोय. आपल्याकडे अजूनही काही नावं आलेली नाही आहेत. JMCC Kumte संघ, मी विनंती करतोय तुम्हाला की प्लीज एक अतिरिक्त खेळाडू तुमचा या ठिकाणी कमेंट्री बॉक्समध्ये उपस्थित करा. प्लेइंग 11 टीम विनंती असेल, थोडंसं कॉपरेट करायचंय. Thank you so much. या ठिकाणी पुन्हा एकदा जखडून ठेवलंय गोलंदाज सुजित मोरे यांनी. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. 3 चेंडू त्यांनी हाताळलेत, एक विकेट मोलाची प्राप्त केले. 10 धावसंख्या स्कोअर कार्डवरती आहे. लॉफ्ट केलं जात आहे, हवेमध्ये आहे चेंडू, चेंडूला उंची जास्त लांबी कमी, नो आणि क्षेत्ररक्षक बाद होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. किशोर यांना नक्कीच माघारी परतावा लागतंय. नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये इन ॲट 5 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या जर का विचार केला तर 10 धावसंख्या स्कोअर कार्डवरती आहे. रवींद्र जाधव 38 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू स्ट्राईक एंडवरती आपल्याला पाहायला मिळेल. अटॅकिंग फिल्डिंग Hatlot संघाची सजवली जाते. संघाच्या धावसंख्येचा विचार केला तर फक्त 10 धावसंख्या स्कोअर कार्डवरती आहेत. चांगली बॅटिंग करावी लागेल.
दोन्ही टीमचा मागच्या मॅचमध्ये जर का विचार केला तर दोन्हीही टीम हायेस्ट होत्या, 50+ या दोन्ही टीम्सने केले होते. परंतु आता मात्र थोडंसं पारडं Hatlot या संघाचं जड होताना दिसतंय. परंतु क्रिकेट आहे, काही होऊ शकतं. रवींद्र जाधव, सागर जाधव चांगली फलंदाजी करावी लागेल आपल्या गावासाठी, आपल्या संघासाठी, JMCC कुमठेसाठी. अलॉंग the carpet चेंडू ट्रॅव्हल करतोय लॉंग ऑफच्या दिशेने. क्षेत्ररक्षक आहे, कोणतीही चुकी करत नाहीये. एक सिंगल त्या ठिकाणी भेटते, बॅकअप आहे. 3 षटका अखेरीस संघाच्या धावसंख्येचा जर का विचार केला तर 11 धावा स्कोअर कार्डवरती लागल्या जात आहेत. शेवटचं षटक, अंतिम षटक, final over of the first inning या ठिकाणी आपल्याला पाहावी लागेल. आता मात्र हाणामारी करावी लागेल. चौकार षटकारांची आतिषबाजी केलीत तर नक्कीच एक चांगला स्कोअर कार्ड तुम्ही बनवू शकता. अदरवाईज तुम्हाला एक सिंगल डबलने फक्त तुमचं स्कोअर कार्ड चालू राहील. हरीश गोलंदाजी मार्कवरती पाहायला भेटतात. शेवटचं षटक हाताळताना स्ट्रायकिंग एंडवरती रवींद्र जाधव. हरीशचा वेग आणि यष्ट्यांचा वेध घेतला जातोय. फलंदाज रवींद्राला या ठिकाणी बीट करून माघारी परतावं लागेल रवींद्र यांना. ऍक्शन रिप्ले पाहावं लागेल. 100 किलोमीटर स्पीडच्या एंडने बॉल डिलिव्हर झाला. डायरेक्ट ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र या ठिकाणी बाहेर काढलं पहिल्या चेंडूवरती. माघारी परतावं लागतंय. 4 विकेटचं पतन झालेलं आहे. 11 धावा स्कोअर कार्डवरती लागलेल्या आहेत. एक शांत क्रिकेट पाहायला मिळतं या दुपारच्या सत्रामध्ये. थोडंसं स्पीडअप करायचं आहे. नवीन बॅट्समन इन्क्रीज पाहावा लागेल. प्रशांत. 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. या ठिकाणी लॉफ्ट करायचं होतं. लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक अतिशय तत्परतेने त्या ठिकाणी तयार आहे. फेकी केली आहे, सिंगल भेटली आहे, सिंगलने स्ट्राईक रोटेट झाली आहे, स्कोअर कार्ड रोटेट झाले, पण चौकार षटकारांची आतिषबाजी करावी लागेल. चौकार षटकारांच्या आतिषबाजीने तुम्ही एक चांगला स्कोअर कार्ड बनवू शकता.
हरीचा वेग फारसा जास्त आहे, त्यामुळे फलंदाज मात्र बीट होत आहेत. हरी यांचा जर का अभ्यास करायचा झाला तर एक 7 ते 8 पावलांचा त्यांचा रनअप आहे. बॉडी लँग्वेज चांगली आहे, परंतु वेगावरतीच कंट्रोल नाहीये. हरी यांना षटकार मारणं थोडंसं कठीण जातंय फलंदाजांना. आणखीन एका विकेटचं पतन मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. फलंदाज सागर जाधव यांना माघारी परतावं लागते. विकेट क्रमांक 5 स्कोर कार्डवरती आहे. संघाची धावसंख्या 12 आहे आणि अजूनही हरी यांचे 2 निर्णायक चेंडू बाकी आहेत. संदीप हरीश खूप चांगली कामगिरी केले सकाळच्या सत्रापासून आपल्या संघासाठी. एक वेगवान गोलंदाज म्हणून नक्की आपण त्यांना पाहू शकतो, कारण फलंदाजांना बीट करतात प्रत्येक वेळी. In swing, out swing, lower full toss, block hole, चांगले चेंडू हाताळलेत त्यांनी. सन्मान दिला जातोय. डिक्लेअर झोनमध्ये सूर्यकांत आढाव सरांचा इशारा येतोय की चेंडू डी झोनमध्ये गेलाय. एक सिंगल त्या ठिकाणी अतिरिक्त भेटेल. संघाची धावसंख्या 13. वन टू गोचा इशारा. शेवटचा चेंडू हरी यांचा असेल. हरी पाहावा लागेल. लॉफ्ट केलं जात आहे. क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षकाला बीट करून बॉल सरळ निघून जातोय डगआउटच्या दिशेने सीमारेषा पलीकडे 4 आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 17 धावांवरती. म्हणजे विजयासाठी आव्हान असेल ते 18 धावांचं. Hatlot या संघाला 24 चेंडूंमध्ये 18 धावांचं लक्ष असेल. विनंती असेल Hatlot संघ आपण आपली सलामीवीर जोडी लगेचच या खेळपट्टीवरती उपस्थित करायची आहे. आणि विनंती असेल JMCC Kumthe संघ आपण क्षेत्ररक्षण त्वरित सजवून घ्या. यानंतर होणारा विद्यमान सामना आपण या ठिकाणी पाहतोय. यंगस्टार कुरोशी विरुद्ध WCP Walne. चला दोन्ही संघाचे कॅप्टन्स लगेचच आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यायचंय. एका बाजूला संघ आहे यंगस्टार कुरोशी, दुसऱ्या बाजूला WCP Walne. दोन्ही संघाचे कर्णधार विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती या. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण नाणेफेक करणार आहोत तुमच्या चालू सामन्यासाठी. यंगस्टार कुरोशी विनंती असेल त्वरितच व्यासपीठावरती यायचं. यंगस्टार कुरोशी आणि WCP Walne संघ दोन्ही संघांना माझी रिक्वेस्ट आहे मुख्य व्यासपीठावरती या. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्याला तुमच्या सामन्याची नाणेफेक करायची आहे.
KSKचे माजी सचिव आणि या मंडळाच्या आधारस्तंभ सन्माननीय आदरणीय सचिनजी सकपाळ आपणास विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती विराजमान व्हायचंय. आपण या ठिकाणी आलात, आपण मोलाची उपस्थिती दाखवलीत या काळेश्वरी चषक 2024 मध्ये, तर समस्त ग्रामस्थ अहिरे वानवली संघामार्फत आपलं मनपूर्वक सोनेरी सरचं स्वागत असेल. विनंती असेल मुख्य व्यासपीठावरती आपण विराजमान व्हायचंय. आणि यंगस्टार कुरोशी विरुद्ध WCP Walne दोन्ही संघाचे कॅप्टन्स विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती या. आपला सुद्धा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाईल. सेकंड इनिंगला होते सुरुवात.
यंगस्टर कुरोशी चला टॉससाठी या please. Mayur Shinde and team आणि दुसऱ्या बाजूला WCP Walne, आपण देखील टॉससाठी यायचं आहे दोन्ही कर्णधार. पहिल्या चेंडूवर धावांचा श्री गणेशा होत असताना टीम Hatlot ऋषी आणि त्यांच्या साथीला चंदू गाडगे. पहिल्या डावामध्ये या दोघांनी ज्या प्रकारे फलंदाजी केली होती चांगली सुरुवात करून देत असताना आपल्या संघाला विजय प्राप्त करून दिलाय. आखूड टप्प्याचा चेंडू बॅकफुटला जाऊन short arm pull, short arm pull, pull is a powerful successful beautiful चेंडू सीमारेषा पार. चंदू गाडगे यांच्या बॅटमधून दर्जेदार षटकार. संदीप जाधव यांच्यावर गेले आक्रमण. हाफ ट्रॅकर चेंडू, पुरेसा वेळ होता, टायमिंग मात्र दर्जेदार करत असताना चंदू गाडगे. स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, एक धाव मात्र कोणतीही प्राप्त होणार नाहीये. चौफेर फटकेबाजीसाठी जाणले जातात चंदू गाडगे. KSKचा 360 म्हणून त्यांची ओळख आहे आणि ज्या प्रकारे त्यांनी खेळ केला आहे आपल्या खेळाच्या शैलीमध्ये ते देखील कौतुक व्हायला पाहिजे, कारण एक लिजंड क्रिकेटर आहे. कट करण्याचा प्रयत्न, चेंडू पाडल्यानंतर वेग आणि सरळ जाईल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉल, लक्ष छोटं आहे, 20 चेंडूमध्ये 11ची आवश्यकता, कठीण करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. चला दोन्ही टीम टॉससाठी या प्लीज. कुरोशी WCP Walne.
चेंडू हातातून निसटलाय आणि चुकी झाली. चेंडूला खेळलाय, नो चेंडूचा इशारा पंचांचा, 9 + 4 चौकार. हा 5 धावा मात्र धावसंख्येमध्ये जोडल्या जातील. पहिल्याच डावामध्ये पहिल्याच षटकामध्ये आक्रमण केले. 12 धावा धावफलकावर. बेगेट केलाय, विजयी षटकार ठोकला जाईल का? आणि विजयी षटकार अगदी हवा होता, परंतु एक धाव मात्र प्राप्त होईल. चंदू घाडगे यांना सामना लवकर संपवायचा आहे असे मनसुबे दिसत आहेत. 5 चेंडूमध्ये 13 धावा ठोकल्यात अद्याप या डावामध्ये. एक धाव घोषांकित क्षेत्रामध्ये प्राप्त होईल टीम Hatlot. चंदू घाडगे नाबाद 11 धावा, 5 चेंडूचा सामना केलाय. 1 to go. शेवटचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न, मिडॉन आहे, धाव मात्र प्राप्त होणार नाहीये. शेवटचा चेंडू निर्धाव हाताळला जातोय गोलंदाज याच्या माध्यमातून टीमची धावसंख्या धावफलकावर बिनगडी बाद 13. चला टॉससाठी दोन्ही टीम, यंगस्टर कुरोशी टीमचे कर्णधार WCP Walne. मी विनंती करेन नेहाल आपल्या शुभास्ते आपण नाणेफेक करणार आहोत. निहाल रिसॉर्ट्स, अगदी अरे वनवलीमध्ये असलेलं निहाल रिसॉर्ट्स, अशोक दादांचे सुपुत्र यांच्या शुभास्ते आपण टॉस करणार आहोत. यंगस्टर कुरोशी विपक्ष WCP Walne. 18 चेंडूमध्ये 5ची आवश्यकता. एकतर्फी सामना रंगलाय. 5ची गरज असताना ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र पहा पंच अगदी सांगतात फलंदाज धावबाद, माफ करा फलंदाज अगदी LBW झाले तिथे. 13 धावा धाव फलकावर आपण पाहतोय. टॉस केला जातोय दोन्ही संघांच्या माध्यमातून. Youngster Kuroshi WCP Walne. Youngster Kuroshi toss जिंकलाय, सांगितलं आम्ही गोलंदाजी करू आणि आमंत्रित केलंय WCP वाळणेला फलंदाजीसाठी. हेच अगदी यासाठी आपण सातत्याने उल्लेख करतो की पहिल्या डावाकडे टॉस करणं गरजेचं असतं, कारण प्रत्येक कर्णधाराचं मत देखील नक्कीच आणणं खूप महत्त्वाचं असतं. आणि कुठेतरी सामना चालू असताना टॉस केला की अशा चुका आपल्याला पाहायला मिळतात समालोचनामध्ये. उलटा सुलटा खेळण्याचा प्रयत्न, एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. धावचीची संधी जरूर होती, परंतु पंच सांगतायत 22 स्वरूपात एक धाव मात्र आली आहे धावसंख्येमध्ये. टीमची धावसंख्या धावफलकावर 14 धावा, 16 चेंडूमध्ये 4ची गरज. चंदू घाडगे यांनी आपल्या या संघाला दुसऱ्या डावात देखील विजयासमीप आणून ठेवलंय. पहिल्या डावात देखील चांगला खेळ केला होता. स्विच हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर सरळ जाईल यष्टीरक्षकाच्या दिशेने, डॉट बॉल.
खांदे पूर्णपणे झुकलेत टीम JMCC Kumthe, कारण ज्यावेळेला तुम्ही धावफलकावर कमी धावा नोंद करता त्यानंतर कुठेतरी आत्मविश्वासाचा अभाव आणि तोच कमी आत्मविश्वासाचा फायदा घेतलाय Hatlot संघाने. आक्रमण केलेत. 3 चेंडूंचा खेळ झालाय. धावसंख्या धावफलकावर 14-1. ऑन साईडला चांगला फटका खेळलाय, टायमिंग जरूर चांगला केलाय, धावचीची संधी जरूर असेल. क्षेत्ररक्षक सूरज होते, एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. 3 धावांची आवश्यकता अद्याप या षटकातील 2 चेंडूंचा खेळ शेष. 3 धावांची गरज. सागर मोरे 3 धावांची गरज असताना गॅपमध्ये खेळलाय. लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधून चेंडू सीमारेषा पार. फलंदाज सागर मोरे यांच्या बॅटमधून विजयी चौकार. अभिनंदन team Hatlot. Hard luck bad luck team JMC.